Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
Solapur Jilha Parishad मधील माध्यमिक शिक्षण, प्राथमिक शिक्षण, समाज कल्याण, आरोग्य विभागात भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप साथी बशीर शेख यांनी केला. मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये मनमानी आणि भ्रष्ट कारभार होत असल्याचा आरोप साथी बशीर शेख यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला. गेल्या नऊ वर्षापासून पुराव्यानिशी महाराष्ट्र शासनाकडे तक्रार, शासनाने शिक्षण आयुक्तांना आणि विभागीय आयुक्तांना चौकशीचे आदेश दिले आहेत, तरी याबाबत कारवाई होत नसल्याचे शेख यावेळी सांगितले. बशीर शेख यांनी केलेल्या आरोपामुळे खळबळ माजली आहे.
Solapur Jilha Parishad गेल्या सात आठ वर्षापासून मनमानी आणि भ्रष्ट कारभार चालू आहे. त्या संदर्भात भ्रष्टाचार ज्या ज्या विभागात आहे थोडक्यात नाव घेतो. प्राथमिक शिक्षण विभाग, माध्यमिक विभाग, आरोग्य विभाग, कृषी विभाग, समाज कल्याण विभाग अशा सात आठ विभागामध्ये हे भ्रष्टाचार चालू आहे. आणि पुराव्यानिशी आम्ही महाराष्ट्र शासनाकडे गेल्या नऊ वर्षापासून हे पुराव्यानिशी तक्रार दाखल केलेले आहे. शासनाने काही राज्याच्या शिक्षण आयुक्तांना आणि विभागीय आयुक्तांना चौकशीचे आदेश दिलेले आहेत, त्याची अंमलबजावणी होत नाही. Solapur Jilha Parishadमध्ये सोलापूर जिल्ह्यातले जे न्याय डिस्ट्रिक्ट कोर्ट आहे, शाळा न्यायाधिकरण आहे, त्याचबरोबर मुंबई उच्च न्यायालयाचे जे निकाल आहेत शिक्षकांचे, कर्मचाऱ्यांचे व इतर कार्यकर्त्यांचे ज्यांनी त्याची घेतले, त्याची अंमलबजावणी अजिबात होत नाही. त्याचे पुरावे मी दोन दोन केसेसचे पुरावे मी प्यारा नंबर एक आणि दोन मध्ये दिलेले आहे. त्यामध्ये सर्वप्रथम दोन मे दोन हजार बारा रोजी महाराष्ट्र शासनाने शासन निर्णय पारित केलं आणि महाराष्ट्रामध्ये शिक्षक, शिक्षकेतर जे कर्मचारी आहेत त्यांच्या भरती त्यांची भरती बंदी केली आणि नवीन भरती बंदी असताना सोलापूर प्राथमिक शिक्षण विभाग आणि माध्यमिक शिक्षण विभागाने साडेआठशे वैयक्तिक शिक्षकांच्या मान्यता दिल्या. इथेच न थांबता सात शाळांना त्या शाळेमध्ये पदं नसताना त्या ठिकाणी सत्तावीस शिक्षकांचे जादा पदं दिलेली आहेत.
असे अनेक विभाग प्राथमिक व माध्यमिक शिक्षण विभागाचे आहेत. याकडे शासनाने चौकशीचे आदेश देऊन देखील पुणेचे जे कार्यालय आहे, राज्याचं शिक्षण आयुक्त कार्यालय, त्याचबरोबर श-, प्राथमिक शिक्षण संचालनालय, डेप्युटी डायरेक्टर आणि इथले जे सी ओ आहे, इथला जो मनमानी कारभार आहे, शासनाचे कोर्टाचे आदेश गुंडाळून ठेवले जातात, त्यावर कारवाई होत नाही. आता उदाहरण जे दोन शिक्षकांचे मी आपल्याला उदाहरण दिलेले आहे, त्यामध्ये सोलापूरच्या शाळा न्यायाधिकरणाने आदेश दिलेले आहेत आणि दुसरं म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाचे दोन आदेश पारित झालेले आहेत, त्या आदेशाची अंमलबजावणी नाही. कंटेम्प्ट दाखल केलेले आहेत, कंटेम्प्टची अंमलबजावणी होत नाही, परंतु बेकायदेशीर कामाला प्राधान्य दिलं जात आहे. अ, तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप स्वामी साहेब होते आणि त्यावेळेला ही बाब आम्ही निदर्शनात आणून दिली होती. घेराव घेतल्यानंतर त्यांनी एक समिती नियुक्त केली आणि ती समितीमध्ये, अ, प्राथमिक माध्यमिक शिक्षण विभागाचे अधिकारी आणि कॅपो विभागातले दोन सिनियर कॅपो या तीन सदस्य समितीची नियुक्ती केली आणि त्या ठिकाणी पंधरा दिवसात अहवाल देण्याचे आदेश केले होते आणि त्या आदेशाची अंमलबजावणी आज आजपर्यंत झालेली नाही. त्याचप्रमाणे दुसरी एक, अ, चौकशी अशीच होती, त्यामध्ये देखील समिती नियुक्त केली आणि त्यात देखील पंधरा दिवसात अहवाल सादर करण्यासाठी दोन सदस्य समिती नियुक्त केली होती. त्यामध्ये, अ, सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी आणि कॅपो साहेबांची नियुक्ती होती. त्यात देखील जे आहे पंधरा दिवसात अहवाल द्या म्हणलं, म्हणजे दोन अकरा दोन हजार बावीस पर्यंत चोवीस महिन्यापासून दोन्ही समितीचा अहवाल आलेला नाही.